2014 साली राज्यात भाजपचं सरकार आणण्यासाठी शरद पवार साहेबांचा सिंहाचा नाही तर हत्तीचा वाटा आहे, असं वक्तव्य केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री prataprao jadhav यांनी केलंय. शरद पवारांनी वेळोवेळी भाजपला मदत केली, मात्र आता त्यांना एवढा भाजपचा तिटकारा का, असा सवालही त्यांनी केलाय. देशात मी कसा मोठा विरोधक आहे हे दाखवण्याचा शरद पवारांचा प्रयत्न असल्याचा टोलाही त्यांनी पवारांना लगावलाय.
2014मध्ये भारतीय जनता पक्षाला पाठिंबा देणारं कोण होतं विधानसभेमध्ये? त्यावेळेस काय कमिटमेंट त्यांनी केली होती? मग त्यावेळेस भारतीय जनता पक्षाचं सरकार महाराष्ट्रामध्ये सत्तेवर आणण्यामध्ये सिंहाचा म्हणल्यापेक्षा तर त्याच्याही पेक्षा मोठा हत्तीचा जरी म्हणलं तरी चालेल तर वाटा त्यांचा होता. मग त्यावेळेस त्यांना भाजप कसं चाललं आणि आज इतकं भाजपचा त्यांना तिटकारा काय येतो? हे राष्ट्रवादीचा जो गट राहिलेला आहे, sharad pawar गट ज्याला आपण म्हणतो, त्याचं अस्तित्व टिकवण्यासाठी आणि मी कसा या देशामधला सगळ्यात मोठा नॅशनल पक्ष आहे आणि त्याचा विरोधक म्हणून पुढं येण्याचा या वाक्यातून त्यांचा तो एक प्रयोग असू शकतो.